श्रीकृष्ण नारायण सर यांचं आगमन होत आहे. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आपल्या शाळेचा पंच्याऐंशी वा वर्धापन दिन या निमित्त उपस्थित सर्वांना या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोकुळाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी हा दिवस म्हणजे आपल्या शाळेचा वर्धापन दिन. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्नेहपूर्वक स्वागत. हॅलो.
निमित्त आहे गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. आज आपल्या उपस्थित मान्यवरांचं यथोचित स्वागत करण्यासाठी मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वर्षाराणी वायदंडे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार दोन्हीही करावं. टाळ्या वाजवायचे आहे आपल्या शाळेचे सर्वेसर्वा माननीय मुख्याध्यापिका वायदंडे मॅडम. पूर्व काळातील आपली ही शाळा आदरणीय चिकोडीकर सर किंवा चिकोडीकर गुरुजी, त्या काळात गुरुजी हा शब्द होता आणि गुरुजी माने यांनी सन एकोणीसशे एकोणचाळीस साली आजच्याच दिवशी म्हणजे गोकुळाष्टमीच्याच दिवशी महाद्वार रोडवरील एका वाड्यात ही शाळा सुरू केली. बराच वर्षाचा हा प्रवास जवळजवळ सन दोन हजार पर्यंत आला आणि एक महत्त्वपूर्ण बदल घडून आला. बदल घडला तो म्हणजे शाळा आपल्या महाराज कुटुंबियांकडे हस्तांतरित झाली आणि मग सुरुवात झाली शाळेच्या उन्नतीला, शाळेच्या प्रगतीला. अनेक स्पर्धा, उपक्रम, प्रदर्शन, प्रात्यक्षिक, परीक्षा, एक ना अनेक असे कितीतरी उपक्रम, कितीतरी क्षेत्र होती ज्यात महाराज कुटुंबियांच्या या मार्गदर्शनातूनच शाळा उत्तरोत्तर प्रगती करत गेली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे, त्यांना दिले जालेले प्रोत्साहन आणि पालकांनाही विद्यार्थी घडवण्यात यथोचित यथोचित असं मार्गदर्शन आणि या सगळ्याचं श्रेय जातं ते आपल्या पंडित मॅडम यांना. शाळेच्या त्या व्यवस्थापिका, सर्वांच्या लाडक्या मधुवंती महाराज मॅडम. कुशल मार्गदर्शन, उत्तम नियोजन, व्यापक दृष्टिकोन, सर्व समावेशक विचार आणि यातूनच घडली शाळेची प्रगती. म्हणूनच आज आपले हे विद्यार्थी अनेक क्षेत्रात सुद्धा संपत आहेत. मॅडमसाठी एवढंच म्हणेन मी, ज्ञानाचा हा अखंड झरा, ज्ञानाचा हा अखंड झरा, श्रद्धा आणि भक्तीचा महासागर, श्रद्धा आणि भक्तीचा महासागर.
वात्सल्य आणि प्रेमाची बहर, वात्सल्य आणि प्रेमाची बहर, आदर्श, निष्ठावंत, कर्तव्यदक्ष अशा पंडित मॅडम तुम्हाला माझा आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा शतशः नमस्कार. खरंच आपण सगळेजण भाग्यवान आहोत की आपल्या या आनंदाच्या दिवशी आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. यानंतर मी सरांना विनंती करते की त्यांनी थोडंसं मुलांना मार्गदर्शन करावं. एक छोटीशी गोष्ट.
गोकुळाष्टमीचा दिवस म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आज कृष्णाचा जन्म असतो. पण तो कधी असतो माहिती आहे का बाळांनो तुम्हाला? कधी असतो सांगा? कधी बारा वाजता? रात्री बारा वाजता. तर अशा कृष्णाची तीन प्रकारची रूपं आपल्याला सहसा पाहायला मिळतात. त्यापैकी पहिलं रूप आहे त्याचं ते रांगणारा कृष्ण. तुम्ही बाळकृष्णाचं कधी मूर्ती बघितली आहे का? रांगणारा, हातात एक लोण्याचा गोळा असलेला. दुसरा कृष्ण काय की राधा कृष्ण, राधा आणि कृष्णाची जोडी असते. आणि तिसरा कृष्ण आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे हातात सुदर्शन चक्र घेतलेला आणि अर्जुनाला गीता सांगत असलेला. अशी आपल्याला चार रूप त्याची पाहायला मिळतात. तर चार रूपापैकी जनमानसामध्ये त्याचं जे रूप आहे ते कसं आहे, तर ते बाळकृष्णाच्या रूपाने त्याची आपण पूजा करतो. म्हणजे प्रत्येकाच्या घरी देवाऱ्यामध्ये छोटा बाळकृष्ण असतो. तर ह्या चार वेगळ्या वेगळ्या उपासना पद्धती आपल्याकडे आहेत. म्हणजे एक भक्तिमार्ग आहे, कर्ममार्ग आहे, ध्यानमार्ग आहे आणि एक योगमार्ग आहे. तर अशा चार आपल्याकडे ज्ञानाच्या पद्धती आहेत. तर त्या चारही पद्धतीत ही एक एक मूर्ती बसते. तर तुम्हाला माहित आहे की गीतेच्या तत्वज्ञान सांगून भगवान कृष्ण गेलेला आहे आपल्याला. तर जगामध्ये साधारणतः कृष्णाचा जन्म हा पाच हजार वर्षापूर्वी झाला असं समजलं जातं. तर पाच हजार वर्षापूर्वी त्यानं कसं जगावं, तत्वज्ञान याचा अर्थ काय की आपलं जीवन कसं सुखी करावं, आपण कसं जगावं, लोकांचे आपला व्यवहार कसा असावा, धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय, तर हे सगळं सांगणाऱ्या गोष्टी ज्या ग्रंथात असतात त्याला तत्वज्ञान म्हणतात. तर असं पाच हजार वर्षापूर्वी एक तत्वज्ञान सांगून तो गेलेला आहे. तर ते तत्वज्ञान मात्र अजून आपल्या सगळ्या जगामध्ये ते प्रसारित झालेलं आहे आणि अजून प्रचलित आहे ते. तर ते तुम्ही गीतेचा श्लोक ऐकला असाल तर सगळ्या सगळ्यांना माहीत असलेला, खरा अर्धा माहीत असलेला श्लोक तुम्हाला माहित आहे का की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा एवढा श्लोक सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या पुढचा श्लोक कोणाला माहिती नाही.
तर त्याचा अर्थ काय की हे आता ज्याला कळो संस्कृत न कळो त्या सगळ्यांना हा श्लोक येत असतो. तर त्याचा अर्थ काय आहे? तर त्याचा अर्थ सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, जेवढा तुम्हाला कळेल तेवढा तुम्ही तो घ्या. तर कर्मण्येव अधिकार असते याचा अर्थ की कर्मणी एव अधिकारः ते, ते म्हणजे तुझा तुझा अधिकार काय आहे, तू काय करायचंयस. एखादी गोष्ट समोर उभा राहिली तर तुम्ही काय करायचंय, तर ते जे समोर तुम्हाला परमेश्वरानं कर्म दिलेलं आहे ते कर्म विना तक्रार करायचे. प्रत्येकाला परमेश्वरानं काहीतरी कर्म दिलेलं असतं. आता तुम्ही सगळे विद्यार्थी दशेत आहात, तर तुम्हाला काय, तुमचं कर्म काय आहे मला सांगा. तुम्ही विद्या अर्जित करणं, विद्या आपण मिळवणं हे तुमचं कर्म आहे. तर हे कर्म तुम्ही करावंच लागेल तुम्हाला. तुम्ही जर केलं नाही तर तुम्ही तुमचं कर्म करत नाही, त्यामुळे तुम्ही मागे पडाल. तर जे कर्म आपल्याला दिलेलं आहे की आता समजा विद्या अर्जित करणं, तर हे कर्म तुम्ही केलंच पाहिजे. पहिल्या एक चतुर्थांश श्लोकात तो सांगतो. पुढे काय सांगतो, मा फलेषु कदाचन. याचा अर्थ काय की कुठलंही हे मी काम अमुक एका फळाकरता मी करतोय असा अट्टाहास तुम्ही धरायचा नाही. का धरायचा नाही? तर यश देणं न देणं हे परमेश्वराच्या हातात त्यानं आपल्याकडे ठेवलेलं आहे, ते कुणाच्याही हातात ठेवलेलं नाही. एखादा मुलगा खूप कष्ट करून अभ्यास करतो आणि ऐनवेळी आजारी पडतो परीक्षेच्या वेळेस, मग ऐनवेळी काहीतरी होतं, त्याच्यापेक्षा कोणतरी हुशार असतं जगामध्ये, त्याला पहिला नंबर मिळतो. म्हणजे मी पहिला नंबर ठेवायचा जर का अगदी फळ मलाही मिळालंच पाहिजे अशा उद्देशाने जर मी अभ्यास करीन तर ते मिळेलच असं नाही, मिळणार नाही असं नाही, मिळेल एखाद्या वेळेला, पण मिळेलच असं नाही. त्यामुळे मग जर तुम्हाला समजा ते फळ मिळालं नाही तर तुम्ही दुःखी होणार. तुम्ही म्हणणार की मी एवढे कष्ट केले, मी एवढा अभ्यास केला तरी मला काही फळ मिळालं नाही, त्यामुळे तुम्ही दुःखी व्हाल. तर प्रत्येक गोष्ट आपली ही सुखाकरता असते, त्यामुळे कर्माच्या फळाची अपेक्षा करायची नाही आणि कर्म मात्र करायचं, कर्म सोडायचं नाही.